सर्वांना नमस्कार. कृष्णा टॉक्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आणि तो विषय आहे आपलं भारतीय संविधान. मित्रांनो, भारतीय संविधानाचा विषय निघाला की आपल्या डोळ्यासमोर अनेक प्रश्न येतात. त्यात पहिला प्रश्न येतो की आपलं भारतीय संविधान कोणी तयार केलं असेल? आपलं भारतीय संविधान तयार करण्यासाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आलेली होती आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या अध्यक्षतेखाली आपलं भारतीय संविधान तयार करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण आपलं भारतीय संविधान अंगीकृत केलेलं होतं, स्वीकारलेलं होतं. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण हे भारतीय संविधान संपूर्ण देशभर लागू करण्यात आलेलं होतं. पुढे असाही प्रश्न येतो की याचं हस्तलिखित कुणी तयार केलेलं असेल? मित्रांनो, ज्या व्यक्तीनं हे हस्तलिखित तयार केलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे प्रेमबिहारी नारायण रायजादा. या व्यक्तीनं हे हस्तलिखित इंग्रजी भाषेमध्ये इटालिक या फॉन्टमध्ये सुंदर हस्ताक्षरात तयार केलेलं आहे. तुम्ही जर याची मूळ प्रत पाहिली तर लक्षात येईल की हे संविधान वेगवेगळ्या चित्रांनी सजवलेलं आहे, डेकोरेट केलेलं आहे. हे कोणी केलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नंदलाल बोस आणि त्यांची टीम. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बाबी समाविष्ट आहेत? आपल्या भारताचा इतिहास आणि संस्कृती याचं प्रतिनिधित्व करणारी चित्र या सगळ्या आपल्या संविधानाच्या पानावरती आपल्याला दिसून येतील. वेगवेगळ्या भागावरती वेगवेगळं चित्र आपल्याला दिसून येतील. पहिल्या भागावरती आपल्याला वैदिक कालखंड आणि त्याच्याशी संबंधित सर्व चित्र आपल्याला पहिल्या भागावरती आपल्याला दिसून येतात. दुसऱ्या भागावरती आपल्याला कुरुक्षेत्रात जे काय महाभारताचं युद्ध झालेलं होतं त्यांचे चित्र आपल्याला दुसऱ्या भागामध्ये दिसून येतात. तिसऱ्या भागामध्ये राम, सीता, लक्ष्मण यांची चित्र आपल्याला पाहायला मिळतील. चौथ्या भागामध्ये गौतम बुद्ध आणि त्यांच्याशी संबंधित चित्र आपल्याला पाहायला मिळतील. भाग पाचमध्ये आपल्याला जैन, महावीर जैन आणि जैन धर्माशी संबंधित चित्र आपल्याला पाहायला मिळतील. सहाव्या भागामध्ये आपल्याला अकबर बादशाह आणि त्यांच्याशी संबंधित आपल्याला चित्र पाहायला मिळतील. सातव्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि आपली मराठीशाही यांच्या संबंधातली चित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
भाग नऊवरती आपल्याला महात्मा गांधींचे चित्र आपल्याला पाहायला मिळतात आणि भाग अकरामध्ये आपल्याला मशीन्स, इंडस्ट्रीज यांची आधुनिक चित्र आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, आपलं भारतीय संविधान हे एकूण दोनशे एक्कावन्न पानांचं आहे, म्हणजे यांची पृष्ठे आपण दोनशे एक्कावन्न आहेत असं म्हणू शकतो. भारतीय संविधान हे दोन भागामध्ये विभागलेलं आहे. पहिल्या भागामध्ये आपली जी काय प्रकरणं असतील, जे काय आर्टिकल्स किंवा कलम आपण म्हणतो, या बाबी पहिल्या भागामध्ये समाविष्ट आहेत, तर दुसऱ्या भागामध्ये शेड्यूल किंवा अनुसूची समाविष्ट आहेत. ज्यावेळेस हे संविधान तयार झालं होतं त्यावेळेस एकूण बावीस भाग होते, तीनशे पंच्याण्णव कलम म्हणजे आर्टिकल्स होती आणि आठ शेड्यूल किंवा अनुसूची आपण म्हणतो ते यामध्ये समाविष्ट होतं. त्यानंतर संविधानामध्ये अनेक सुधारणा झाल्या आणि त्यानंतर आता सध्या बावीस भागाचे आता सध्या पंचवीस भाग आहेत. तीनशे पंच्याण्णव कलम होते, आता चारशे सत्तर कलम आहेत आणि आठ शेड्यूल होती तर आता बारा शेड्यूल किंवा अनुसूची सध्या आहेत. मित्रांनो, आपण यापुढे जाऊ आणि समजून घेऊ की आपल्या संविधानामध्ये एकूण सहा मौलिक अधिकार किंवा मूलभूत अधिकार सांगण्यात आलेले आहेत. पहिला जो मूलभूत अधिकार आहे तो दिलेला आहे समानतेचा मूलभूत अधिकार. त्यानंतर दुसरा आहे तो स्वतंत्रतेचा, स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आपल्याला संविधानानं प्रदान केलेला आहे. तिसरा आहे शोषणाच्या विरुद्ध जाण्याचा अधिकार देखील आपल्याला आपलं संविधान प्रदान करतं. त्यानंतर चौथा जो आपल्याला अधिकार दिला आहे तो आहे धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. त्यानंतर पाचवा जो अधिकार आहे संस्कृती आणि शिक्षणाचा अधिकार, म्हणजे मी कुठल्या संस्कृतीचं पालन करायचं, कोणतं शिक्षण घ्यायचं हे आपल्याला आपलं संविधान आपल्याला तो अधिकार प्रदान करतं. <coughs> सॉरी. त्यानंतर आपल्याला सहाव्या सहावा जो काय अधिकार दिलेला आहे तो म्हणजे संविधानिक उपाययोजना करण्याचा अधिकार. म्हणजे मला जर कोणत्या एखाद्या अधिकारापासून वंचित ठेवलं जात असेल तर मी त्याबद्दल त्यासाठी मी आपल्या सुप्रीम कोर्टात दाद मागू शकतो. तो देखील अधिकार आपल्याला भारतीय संविधानात प्रदान केलेला आहे. पुढे आपण जाऊया. आपल्या लक्षात येईल की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण भारतीय संविधान अंगीकृत केल्यामुळे आपण दोन हजार पंधरा नंतर हा दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. सव्वीस नोव्हेंबर हा आपला राष्ट्रीय संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण हे संविधान संपूर्ण देशभर लागू केल्यामुळे हा दिवस सव्वीस जानेवारी हा दिवस गणतंत्र दिन म्हणून आपण साजरा करतो. मित्रांनो, हे संविधान जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान आहे. आपण म्हणत असलो की फक्त दोनशे एकावन्न पानांचं आहे, पण जवळपास याच्यामध्ये अकरा लाख चारशे पंच्याऐंशी इतके शब्द आपल्याला त्यामध्ये दिसून येतील. मित्रांनो, हे संविधान दिल्ली येथील राष्ट्रीय संग्रहालय या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. हे संविधान संविधानाची प्रत ही हेलियमच्या चेंबरमध्ये ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून याची पानं हळूहळू पिवळी पडू नयेत म्हणून याला हेलियमच्या चेंबरमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये आणखी कोणत्या बाबी समाविष्ट आहेत? मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये पहिली बाब म्हणजे उद्देशिका ही देखील यामध्ये समाविष्ट केलेली आहे. उद्देशिका ही आपल्या भारतीय संविधानाची आत्मा आहे. आपल्या भारतीय संविधानाची भावना काय आहे हे यामधून आपल्याला समजून येते. समता, बंधुता, न्याय या बाबी आपल्याला या भारतीय संविधानाच्या उद्देशिकामधून समजून येतात. मित्रांनो, आपलं भारतीय संविधान तयार करण्यासाठी वेगवेगळ्या देशाचे संदर्भ घेण्यात आलेले आहेत आणि त्यांचे संदर्भ घेऊन आपलं भारतीय संविधान हे इतकं मोठं तयार झालेलं आहे. हे संविधान तयार करण्यासाठी किती कालावधी लागला असेल? तर हे संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका कालावधी लागलेला आहे. आता हे संविधान तयार करण्यासाठी किती खर्च आला असेल? तर हे संविधान तयार करण्यासाठी त्या काळात चौसष्ट लाख इतका खर्च त्या काळात आलेला आहे. मित्रांनो, संविधानाबद्दल आपण इथून पुढे डिटेल अशी माहिती घेणार आहोत. आपल्याला ही माहिती मिळावी म्हणून आपण माझ्या चॅ चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा, जेणेकरून तुम्हाला जी काही माहिती हवी असेल ती मी इथून पुढे देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.